तुला बघून गळा पटला, माझ्या जीवाचा तळ मजला. अगं तुला बघून गळ पटला माझ्या.
काय?
काय नाही, लय दिवस झालं भेट नाही आपली.
हा ना, आपण कालच भेटलो होतो गावात, मी बाजार घेत होते तवा.
हा म्हणजे विचार करा, विचार करा तुम्ही, एक दिवस सुद्धा मला कसा खायला उठतोय. अहो वहिनी असंच आहे, माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्यावरचा बुडबुड आहे, कवा फुटन त्याचा नियम नाही.
हा
म्हणलं तुम्हाला भेट द्यावा. <laughs>
ह्यो मोठा बुडबुडा फुटायला कधी नियम यायचा.
अहो तसं नाही, माणसाचं तब्येत मोठी म्हणजे मन किती मोठं असेल याचा विचार करा तुम्ही. <laughs>
मल्ल मोठा असन मन आहे का नाही?
आणि मग अहो माझं मन कापलं तर चार गाव जेवत्यान.
बरं येता येता बिबट्याने धरला नाही, दोन दिवस जेवला असता त्यो बी.
बिबट्या बिबट्या, अहो वहिनी तुम्हाला काय सांगायचंय, बिबट्या असं दोन बगलं दोन घेऊन हिंडायचो मी लहानपणी. बेकार माणूस आहे, कुस्त्या खेळलोय मी, असलं कुस्त्या खेळायचो ना <laughs> घरच्यांना बी ओळखू यायचो नाही आखाड्यातून घरी गेले हो.
हा मुद्द्याचं बोलू का भाऊजी?
हा
ते मी तुम्हाला सांगितलं होतं ते पैशाचं होतंय का तेवढं बघा, तुम्ही मला म्हणले होते करतो म्हणून, मला समोर द्यायचे तो, तुम्ही रोज देतो देतो करताय, कसं जमायचं?
अहो काय पैसा पैसा करता हा? अहो माणसाचं आयुष्य पाण्यावरला बुडबुड आहे, कावा फुट.
अहो तो बुडबुडा एकदा ऐकला ना मी, तीनदा तीनदा तेच गाणं का त्याच पट्टीवरती जाताय? हे बघा मला समोरच्याचे ते पैसे द्यायचे, ते तुम्ही ना बचत गट टायमाला देता ना भिशी टायमाला देता, निदान ते पैसे तरी उसने घ्या म्हणजे मला समोर देता येतील.
हे आईला तुमचा असे, आम्ही तुमच्यासाठी एवढा विचार करायचा आणि तुम्ही शुल्लक पैशावर पैसा.
अहो सत्तर हजार आहेत, शुल्लक पैसे नाही ते, सात रुपये नाही ते कुणी पण देईन, सत्तर हजार द्यायच्यात मला.
अहो असं तोंडावर फेकून हाना.
काय
अहो मी काय आणलंय तुमच्यासाठी माहिती आहे का?
काय आणलं माझ्यासाठी?
काय आणलंय?
काय आणलं?
अहो तुम्हाला कधी काय आडी अडचण आली, महत्वाचा प्रसंग असला, मला फोन करा, पाच मिनिटात तिथे येईन मी.
हं कशाला? मोबाईलच नाही माझ्याकडे, आपण ते ठेवीतच नाही, किरकिरच नको, एक नाही दोन नाही.
तीच समस्या ओळखून मी तुमच्यासाठी काय आणलंय, कुठे गेलं तिच्या आईला ती?
काय आणलंय? काय आणलंय?
या बघा.
हायला भाऊजी, अहो तुम्ही मला मोबाईल आणला.
हा अनुस तर आतून बघा कसला फोन आहे, आयफोन आयफोन.
अहो खरंच आयफोन आणलाय तुम्ही?
आणि मग तुम्हाला माहिती कितीचा आहे तो?
हायला कितीचा आहे?
माहिती कितीचा आहे तो? एक लाख अठ्ठावीस हजार.
एक लाख अठ्ठावीस हजार.
हा
एवढा महागाचा मोबाईल आणला तुम्ही मला?
<laughs> आपल्या माणसापुढे पैशाचा काय विचार करायचा आहे? माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्यावरला बुडबुड आहे, कवा फुटन त्याचा नियम नाही. देऊन टाकावं म्हणले <laughs> लाख आपल्या असे साधा माणूस आहे का मी, दात कोराय जेसीबी लावतो.
हा दात करायला मग ते समोरच्याचे पैसे द्यायचे, ते पैसे द्यायला काय लावता तुम्ही?
हा आणि मग <laughs>
एवढा मोबाईल आणलेला का मला? तेवढे पैसे दिले असते तर मी ते समोरच्याचं थोबाड बंद केलं असतं ना. आता का मोबाईल देऊ का त्याला?
अहो सांगा तुम्ही आता कारण बनवायची काहीतरी.
अहो आता ह्यो मोबाईल एवढा मोठा माझ्या हातात बघितल्यावर काय कारण सांगू मी? तो तुम्हाला जोडायचा नाही का त्यो?
बरं भाऊजी, मी तुम्हाला काय म्हणते, ते पैशाचं मरू दे, मी त्याला सांगन काहीतरी आता.
हा?
पण तुम्ही खरंच एवढा महागाचा मोबाईल मला आणला हो.
<laughs> आणि मग यायला लागा, अहो, माणसं पुढे पैशाची किंमत नाही करत मी. <laughs> तुम्ही मला सांगा फक्त अजून काय काय करायचं.
आयला.
हो फाकडे हजर आहे तुमच्यासाठी.
काय नाही, याला फक्त आता महिन्याच्या महिन्याला तेवढं रिचार्ज टाकत जा, म्हणजे टेन्शन नाही.
रिचार्ज रिचार्ज एकशे वीसचा बॅलन्स टाकलाय त्याच्यात.
हा. मग
तुम्हाला तर फक्त मिस कॉल द्यायचा आहे. <laughs>
एकशे वीसनी काय होतं, थोडा मोठा रिचार्ज करा ना, म्हणजे असं चांगलं नेट बीट वापरता आलं पाहिजे.
एवढा संपला ना मग करू आपण बरं का पुढला रिचार्ज मोठा.
हा मग काय तर. मी आता माझ्या मैत्रिणींना बी मोबाईल दाखवते, सांगू का तुम्ही आणलं म्हणून बायकोला तुमच्या?
अरे बिंदास गपके, असं असतंय कुठे हे असं आहे राव तुमचं.
<laughs> हा
आम्ही म्हणजे तुमच्यासाठी काय बी करावा आणि तुम्ही सगळ्या घरी जाऊन सांगावा.
हा
माणसाचं कौतुक करावा, पण कुठलं कौतुक कुठं करावं त्याचं जरा ताळमेळ पाहिजे.
असं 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 नाही, पण खरंच मला आज लईच आनंद झाला.
हा हा
पैशाचं जाऊ द्या मरू द्या, कधी द्या आणि तवा द्या, पण आज तुम्ही मग
पैसे <laughs> मी देतो ना त्याला काय.
हे असं परत नाही असंच बोला लांबून.
हा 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 चालतंय.
<laughs> जाऊ आता. Thank you बरं का मोबाईलसाठी परत एकदा.
हा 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 हिला का तीन मिनिटं बोला हिनी एक लाखाचा मोबाईल घालवला आणि वरनं म्हणते लांबून बोला. आईला बाई एका ट्रक आहे, सुरक्षित अंतर ठेवा. अवघड आहे.